रामकृष्ण हरी. आज आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. समस्त वारकऱ्यांचं, तुमचं आमचं प्रत्येकाचं दैवत विठुराया आणि या विठुरायाला समर्थ साथ देणारी रुक्माई या जोडींचं आपण बघितलं तर तुमचं आमचं आयुष्याचं प्रतिबिंबच जणू काही. संसार चालवत असताना, संसारात रममाण होत असताना एकोप्याने कसं जगावं हे या रुक्मिणीच्या आणि पांडुरंगाच्या जोडीनं तुम्हाला आम्हाला शिकवलेलं आहे. यांचं भजन पूजन करणाऱ्या वारकरी संप्रदाय, या वारकरी संप्रदायानं जात, धर्म, पंथ, पक्ष या पलीकडे जाऊन एकोप्यानं समाजभान राखत कसं जगायचं असतं हेही शिकवण या महाराष्ट्राला दिलेली आहे. आणि निश्चितच तुमच्या आमच्या आयुष्यातली छोटी छोटी उदाहरणं घेऊन जगण्याचं सामर्थ्य, जगण्याची ऊर्जा यांच्या अभंगांमधनं, ओव्यांमधनं, गाथेमधनं तुम्हाला आम्हाला दिलेली आहे. आजही आयुष्य जगत असताना या ओव्या, हे अभंग, यातून आलेले संदर्भ, आपल्याला मिळालेले दाखले जगण्याची आपल्याला ऊर्जा देत असतात, बळ देत असतात. म्हणूनच हा वारकरी संप्रदाय तुमचं आमचं मार्गदर्शन आजही तेवढ्याच ताकदीनं करत असतो. अगदी साधंच बघितलं तर कुंभाराची वीट ती काय, मातीपासून बनलेली एक वीट, परंतु या संतांनी तिला सुद्धा किती मोठेपणा दिली. कोणती ग पुण्याई कुंभाराची ग तू वीट, कोणती ती पुण्याई कुंभाराची ग तू वीट, विठ्ठलाचे चरण तुला सापडले ग कुठं. म्हणजे विठ्ठलाचे चरण सापडले त्या विटेला आणि ती वीट स्वतः पुण्यवंत होऊन गेली. हे पुण्यवंत होण्याचं भाग्य त्या पांडुरंगाच्या चरणी लीन होत असताना तुम्हाला आम्हाला लाभो आणि यातूनच जगण्याची बळ, जगण्याची ऊर्जा लाभो, हीच आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं मनपूर्वक प्रार्थना. रामकृष्ण हरी.